पाहिलं ना आपला चिवडा किती कुरकुरीत खुसखुशीत झालाय. हातावर चुरगळला असता एकदम चुराच होतोय. तुम्हाला असं नक्कीच वाटलं असेल की हा पातळ पोह्यांचा चिवडा आहे, परंतु हा पातळ पोह्यांचा चिवडा नसून हा आहे दूध पोह्यांचा चिवडा. पातळ पोह्यांचा चिवडा करायचा असेल तर पातळ पोहे खमंग खरपूस भाजून घ्यावे लागतात आणि पातळ पोहे भाजायचे म्हटलं तर ते भाजताना फोल्ड होतात, त्यांचा चुरा होतो. परंतु या दूध पोह्यांचा चिवडा करण्यासाठी ते भाजावेच लागत नाही, इतके ते कुरकुरीत आणि खुसखुशीत असतात आणि जरी भाजले तरी ते फोल्डही होत नाही आणि त्यांचा चुराही होत नाही. परंतु तरीही चिवडा मात्र खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत होतो आणि मुख्य म्हणजे दातांना अजिबात चिकटत नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित खमंग खुसखुशीत चटकदार दूध पोहे चिवडा. खमंग कुरकुरीत चटपटीत चिवडा करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला पाव किलो दूध पोहे घ्यायचे. हे दूध पोहे दिसायला साबुदाण्यांच्या पोह्यांसारखे दिसतात, परंतु आकारानं छोटे असतात. पातळ पोहे भाजताना ते फोल्ड होतात, त्यांचा चुरा होतो, तसं यांचं होत नाही. मुळात हे भाजावेच लागत नाही. ऐकलात ना आवाज? हे पोहे उन्हातही ठेवलेले नाही आहेत आणि भाजूनही घेतले नाही आहेत, तरीही ते आत्ताच इतके कुरकुरीत आहेत. म्हणून हे पोहे पातळ पोह्यांना एक उत्तम पर्याय आहेत. याचा चिवडा अगदी पातळ पोह्यांसारखाच तयार होतो. मी तुम्हाला यातले थोडेसे पोहे हातावर चुरगवून दाखवतो. पहा कसा चुरा होतोय. बाजारातून दूध पोहे आणल्यानंतर आपल्याला ते निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायचेत आणि एकदा चाळूनही घ्यायचेत. फार वेळ न घालवता यापासून आपण चिवडा कसा करायचा आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. 1 वाटी शेंगदाणे म्हणजेच 75 ग्रॅम, 1 वाटी फुटाणा डाळ म्हणजेच भाजकी डाळ, ग्रॅममध्ये म्हणाल तर 50 ग्रॅम, 15-20 तिखट मिरच्या अशा प्रकारे आपल्याला मोठमोठ्या कापून घ्यायच्या आहेत. 1 वाटी ताजा सुगंधी कढीपत्ता आणि 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप. आणि खोबऱ्याचे काप करताना ड्रायफ्रूटचं जे छोटंसं स्लायसर असतं ना त्यानं करायचे, म्हणजे हे पहा अशा प्रकारे पातळ स्लाइस तयार होतात. हे झालं मुख्य साहित्य. या व्यतिरिक्त फोडणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण चिवडा करतानाच पाहूया. चला तर मग आपण चिवडा करायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवर एकसारखे परतत राहायचे आहेत आणि खमंग खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. परंतु शेंगदाणे लवकर तळले जावेत म्हणून आपल्याला ते मोठ्या आचेवर तळायचे नाही आहेत, तर मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. अन्यथा ते वरवर तर तळले जातील परंतु आतून कच्चे राहतील आणि खाताना मग कुरकुरीत लागणार नाही. हे पहा शेंगदाण्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली आणि त्यांना तडे देखील गेलेत. याचा अर्थ आपले शेंगदाणे कुरकुरीत तळले गेलेत. आता आपण ते काढून घ्यायचे आणि काढून घेतलेले हे शेंगदाणे आपल्याला पोह्यांवर सोडायचे. आता लगेचच या गरम तेलामध्ये आपल्याला डाळ म्हणजे फुटाणा डाळ तळायला सुरुवात करायची आहे आणि ही फुटाणा डाळ सुद्धा आपल्याला खमंग अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. परंतु फुटाणा डाळ तळण्या अगोदर तेल अगदी कडकडीत गरम असायला हवं, अन्यथा आपल्या तेलाला फेस येतो आणि डाळ व्यवस्थित तळली जात नाही. हे पहा, आपल्या डाळीचा रंग बदललाय. पहा बरं किती खमंग खरपूस तळली गेली आहे. डाळसुद्धा काढून घ्यायची आहे आणि ती पोह्यांवर सोडायची आहे. आता लगेचच सुक्या खोबऱ्याचे काप तळायला सुरुवात करायची आहे. परंतु लक्षात ठेवा, सुक्या खोबऱ्याचे काप तळताना खूप काळजी घ्यायची आहे, कारण हे काप लगेचच तळले जातात आणि काप तळताना हलक्या रंगावर तळून घ्यायचे, कारण काप जेव्हा आपण बाहेर काढतो ना त्यानंतर मग त्यांचा रंग डार्क होत जातो. आणि त्यात आपण हे काप खूप पातळ करून घेतलेत, त्यामुळे तर ते लगेचच तळले जाणार आहेत. हे पहा, आपल्या कापांनी रंग बदलायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे आपले काप तळले गेलेले आहेत. आता आपण हे काप काढून घेऊया आणि पोह्यांवर सोडूया. आता लगेचच याच गरम तेलामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून मोहरी घालायची आणि मोहरी तडतडली की यामध्ये लगेच आपल्याला 1 टेबलस्पून जिरे घालायचे. जिरे पण तडतडले की यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे. आता कडक हिवाळा पडलेला आहे, थंडीचे दिवस आहेत, म्हणून यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे. फोडणी करताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. हे पहा, पांढरे तीळ वर तरंगू लागले ना की यामध्ये आपल्याला चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि त्या झाऱ्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायच्यात. आणि मिरच्या आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात, कच्च्या ठेवायच्या नाहीत, नाहीतर आपले पोहे म्हणजे चिवडा लूज पडण्याची शक्यता असते. आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता लगेचच यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला मोठ्या आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मोठ्या आचेवर तळला ना आणि तेल व्यवस्थित गरम असेल तर कढीपत्ता लगेचच तळला जातो, तरंगून वर येतो. हे पहा, आपला कढीपत्ता तळला गेलेला आहे. आपली सगळी फोडणीसुद्धा अगदी व्यवस्थित तळली गेलेली आहे. फोडणीसाठी वापरलेल्या सगळ्या जिन्नसांचा अर्क तेलामध्ये पुरेपूर उतरला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून हिंग घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. परंतु लक्षात ठेवा, हिंग आणि हळद घालण्या अगोदर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. हिंग आणि हळद करपली जाऊ नये म्हणूनच सर्वात शेवटी आपण हिंग आणि हळद वापरतोय. हिंग आणि हळद व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण तळून घेतलेले सगळे जिन्नस आणि पोहे घालायचे आहेत आणि मोठ्या आचेवर आता आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशी मोठी कढई असेल ना तर एकाच वेळी आपल्याला हे सगळे पोहे व्यवस्थित मिक्स करता येतात. जर तुमच्याकडे अशा प्रकारची मोठी कढई नसेल ना तर काय करायचं, आपण परातीमध्ये ठेवलेल्या पोह्यांवर जे हे सगळे तळलेले जिन्नस घातले होते ना त्यावरच ही फोडणी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि मग सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुमच्याकडे जी छोटी कढई अथवा पातेलं उपलब्ध असेल ना त्यामध्ये हा चिवडा 2-3 बॅचमध्ये मोठ्या आचेवर 5 मिनिटं परतून घ्यायचा. म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स तर होतातच, शिवाय आणखीन कुरकुरीत होतात. पातळ पोह्यांचा चिवडा करायचा म्हटलं ना तर ते पोहे मार्केटमधून विकत आणल्यानंतर प्रथम आपल्याला ते अर्धा दिवस उन्हामध्ये ठेवावे लागतात आणि त्यानंतर मग ते भाजून घ्यावे लागतात.
अशा प्रकारे पातळ पोहे 4-5 तास कडक उन्हामध्ये ठेवले ना तर भाजून घेताना ते फोल्ड होत नाही, त्यांचा चुरा होत नाही. किंवा मग तुम्हाला पोहे भाजून घ्यायला एवढा वेळ नसेल ना तर काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं. पाणी गरम झालं की त्यावर ताट ठेवायचं आणि मग जे ताट गरम होईल ना त्यावर हे पोहे ठेवायचे, म्हणजे आपोआप ते गरम होतात आणि भाजताना फोल्ड होत नाहीत. म्हणजे पातळ पोह्यांचा चिवडा करायचा म्हटलं ना तर ते फोल्ड होऊ नयेत, त्यांचा चुरा होऊ नये म्हणून एवढं सगळं करावं लागतं. परंतु या दूध पोह्यांपासून चिवडा तयार करताना यातलं काहीच करावं लागत नाही. एवढं काय, हे पोहे आपल्याला भाजूनही घ्यावे लागत नाहीत. मोठ्या आचेवर चिवडा हलवून घेतल्यानंतर 5 मिनिटात सगळे जिन्नस पोह्यांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. रंग पहा किती सुरेख आला आहे. गॅस बंद केल्यानंतर आता आपल्याला हा चिवडा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. परंतु चवीप्रमाणे मीठ घालताना आपल्याला बारीक मीठ तर घालायचं आहे, परंतु हे बारीक मीठ हे पहा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठी साखरेसारखं करून घ्यायचं आहे आणि मग चिवड्यावर घालायचं आहे. पाववाटी किंवा आपल्या आवडीप्रमाणे पिठी साखर देखील घालायची आहे. मीठ आणि पिठी साखर आता चिवड्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. जर आपण चिवडा गरम असतानाच त्यामध्ये मीठ आणि पिठी साखर घातली असती ना तर आपला चिवडा लूज पडला असता आणि मग खाताना तो वातड लागला असता. शिवाय चिवड्याला साखरेचा करपट दर्पही आला असता. आणि जर चिवड्यामध्ये बारीक मीठ आपण तसंच घातलं ना तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही, शेवटी शेवटी ते तळाशी जाऊन बसतं. नेहमी कोणत्याही प्रकारचा चिवडा करताना किंवा चिवड्यासारखा पदार्थ तयार करताना मीठ असं पिठी साखरेसारखं मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आणि मग घालायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं आणि कमी प्रमाणात लागतं. आता हिवाळ्याचे दिवस आहेत म्हणून आपण यामध्ये आमचूर पावडर किंवा कोणत्याही प्रकारचं आंबट जिन्नस घालत नाही आहोत.
आपला दूध पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा चिवडा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
थंड झाल्यानंतर आपला चिवडा किती कुरकुरीत झालाय, आवाज तर आहे का? पाहिलं ना कसा चुरा झालाय आणि तेलकट तर अजिबात झाला नाहीये. आणि मुख्य म्हणजे ना तो फोल्ड झाला ना परतताना त्याचा चुरा झाला. थंड झालेला हा चिवडा आता आपल्याला एका हवाबंद डब्यात भरून ठेवायचा आहे.
आहे की नाही करायला एकदम सोपा, ना पोहे उन्हात ठेवायचे ना भाजून घ्यायचे. हे दूध पोहे काही सगळ्याच दुकानांमध्ये अगदी सहजपणे मिळत नाहीत, परंतु जिथे भट्टी असते म्हणजे भेळीची दुकानं असतात तिथे मात्र हे पोहे हमखास मिळतात. मी तुम्हाला थोडासा चिवडा हातावर चुरगवून दाखवतो, आवाज तर ऐका.
आहे की नाही करायला सोपा, ना पोहे उन्हात ठेवायचे ना ते भाजून घ्यायचे. मग तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये नेहमीपेक्षा वेगळा असा नाविन्यपूर्ण दूध पोहे चिवडा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि मंगलमय तेजोमय दीपावलीच्या गृहविष्णू किचनतर्फे तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली.